नमस्कार मैत्रिणींनो, थोडंसं शंभर पावलं जरी चाललं तरी तुम्हाला थकवा येतो का? याचा अर्थ तुमचा stamina कमी झाला आहे. त्यासाठी आपण काही गोष्टी पाहणार आहोत, ते पाहूया आपण व्हिडिओमध्ये. काय असतं मैत्रिणींनो, थोडंसं चाललं किंवा थोडंसं धावलं जरी तरी तुम्हाला थकवा येतोय म्हणजे तुमचा stamina कमी झाला आहे. त्यासाठी काही पाच गोष्टी आहेत, त्या तुम्ही आहारात इन्क्लूड केल्या पाहिजेत. पाहूया आपण पुढील प्रमाणे. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सुकामेवा म्हणजे ड्रायफ्रूट्स आणि काही सीड्स आहेत. त्या सीड्सवर मी एक स्पेशल व्हिडिओ बनवली आहे, तुम्ही माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये जाऊन बघू शकता. तर ह्यांमध्ये, या नट्समध्ये काय असतं, फायबर असतं, प्रोटीन असतं, गुड फॅट्स असतात आणि विटॅमिन्स असतात आणि ओमेगा थ्री फॅटी ॲसिड मोठ्या प्रमाणावर असतं. त्याने काय होतं, आपल्या शरीराला मजबूती येते आणि stamina वाढण्यास मदत होते. त्यानंतर सेकंड आहे ब्राऊन राईस. तर ब्राऊन राईसमध्ये व्हाईट राईसच्या तुलनेत कमी प्रमाणात स्टार्च असतं. त्याने काय होतं, मोठ्या प्रमाणावर आपल्याला फायबर मिळतं, म्हणजे दीर्घकाळ आपला पोट भरल्यासारखं वाटतं आणि त्याच्यामध्ये चांगले कार्ब्स देखील असतात. त्याने आपल्या मसल मजबूत होण्यास आणि अगेन stamina वाढण्यास मदत होते. त्यानंतर थर्ड आहे केळी म्हणजे बनाना. बनानामध्ये काय असतं, मोठ्या प्रमाणावर मॅग्नेशियम असतं. त्याने आपल्या शरीराचा थकवा दूर होण्यास आणि अगेन stamina वाढण्यास मदत होते. पण इथे लक्षात घेण्यासारखी एक गोष्ट आहे, ती म्हणजे मोठी जी केळी असतात, मोठे बनाना असतात, ते आपण नाही घेतले पाहिजेत, कारण ते केमिकलयुक्त असतात. तर कोणती केळी घ्यायची, तर जी छोटी असतात, कारण त्यांची साल जी आहे ती पातळ असते आणि ती जर केळी, ते जे बनाना आहेत ते जर केमिकलमध्ये टाकले तर ते लगेचच काळे पडतात, त्यामुळे ते केमिकलमध्ये टाकलेले नसतात. मग अशी छोटी केळी कन्झ्युम करायची. त्यानंतर चौथा आहे पालेभाज्या. तर सगळ्या पालेभाज्यांमध्ये काय असतं, मोठ्या प्रमाणावर आयर्न असतं. मग अगेन आपला थकवा दूर होण्यास आणि stamina वाढण्यास मदत होते. सगळ्यात आता शेवटचं महत्त्वाचं म्हणजे पाचवं सफरचंद. तर सफरचंदांमध्ये आपल्याला मोठ्या प्रमाणावर आयर्न, फायबर, कार्बोहायड्रेट मिळतात. अगेन आपला थकवा दूर होण्यास आणि stamina वाढण्यास मदत होते. म्हणतात ना, an apple a day keep a doctor away, म्हणजे रोज एक तुम्ही सफरचंद खा आणि डॉक्टरपासून दूर राहा. तर हे झाले आपले पाच पदार्थ. हे तुम्ही आहारात नक्की समाविष्ट करा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि हो नक्की कमेंट करा, कारण कमेंट केल्यावर मला आणखीनच उत्साह येतो की अशाच प्रकारचे चांगले चांगले व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोचवावे. व्हिडिओ आवडल्यास धन्यवाद आणि हो, माझ्या चॅनलला सबस्क्राईब देखील करा. धन्यवाद. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. नक्कीच चांगलं खा, चांगलं खा आणि हेल्दी राहा. Till then tata, bye bye.